नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून भावांतर योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीन पिकासाठी हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यासाठी घोषणा करण्यात आली होती. तर मित्रांनो, आता याच भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून 8 ऑगस्ट रोजी एक GR काढण्यात आला आणि त्या GRच्या अनुषंगाने मित्रांनो, जे शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी ॲपवर कापूस व सोयाबीनची नोंदणी केली असेल अशा शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्ही सुद्धा ई पीक पाहणीवर कापूस किंवा सोयाबीनची नोंद केली असेल तर तुम्हाला या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी एक अर्ज भरून द्यायचा आहे. तर तो अर्ज कशा पद्धतीने आहे व तो अर्ज कोणाला भरून द्यायचा आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, या GR सोबतच हा अर्ज देण्यात आलेला आहे आणि या अर्जाचं मुख्य कारण म्हणजे अनुदान मिळवण्यासाठी तुमच्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमॅट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मिळावयाच्या लाभासाठी हा अर्ज भरून घेण्यात येत आहे. त्या अर्जामध्ये मित्रांनो, तुम्हाला तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव तसेच तुमचं आधार कार्डनुसार मराठीमध्ये व इंग्रजीमध्ये नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये भरायचा आहे. तसेच मित्रांनो, त्यासोबत तुमचा शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक सुद्धा त्या अर्जामध्ये भरायचा आहे. मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक भरल्याच्या नंतर मित्रांनो, तुमचं नाव आणि सही या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर अर्ज हा कृषी सहाय्यकाजवळ जमा करायचा आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या सामायिकमध्ये जमिनी असतील अशा शेतकऱ्यांनी सामायिक खातेदार नाहरकत पत्र द्यायचं आहे. त्यासाठी या अर्जासोबतच त्यांना नाहरकत पत्र दिलेलं आहे. त्या अर्जामध्ये तुमचं जिल्हा, तालुका, गाव तसेच तुमचं संयुक्त खाते क्रमांक, त्यानंतर ज्यांच्या नावावर तुम्हाला हे अनुदान घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव इथे टाकायचे आहे. नाव मराठीमध्ये आणि तसेच इंग्रजीमध्ये सुद्धा इथे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, त्या व्यक्तीचा आधार क्रमांक इथे इंग्रजीमध्ये भरायचा आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा मोबाईल क्रमांक भरून खाली त्या क्षेत्रामध्ये सामायिक खातेदार जेवढे असतील त्यांची नावं या कॉलममध्ये भरून घ्यायची आहेत आणि समोर त्यांच्या सह्या करायच्या आहेत. त्यासोबतच हा अर्ज देखील कृषी सहाय्यकाकडे जमा करायचा आहे. तर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून आता कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच अनुदान मिळणार आहे. त्यासाठी आता प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि हे अर्ज भरून घेतले जात आहेत. तर मित्रांनो, हा अर्ज देऊन तुम्ही कापूस व सोयाबीन पिकाकरिता हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळवू शकता. त्यासाठी मित्रांनो, 2 हेक्टरपर्यंतची मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे आणि 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना आता हेक्टरी 5000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या Baba IT चॅनलच्या माध्यमातून असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती आपण देत असतो. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.